त्यामुळे कुठे त्या औचित्याचा भंग झालाय का असं?
आज काय औचित्याचा वगैरे भंग झाला, उद्या राज्यपालाला वाटलं की नाही पाच तारीख नाही सहा तारीख, सहा तारखेला. परंतु जे आहे जर राजभवनाच्या बाहेर जर करायचा असेल हा कार्यक्रम तर साहजिकच तयारीला जो आहे प्रचंड वेळ लागतो. सगळ्या देशातले बीजेपीला बीजेपीचे आणि बीजेपीला सपोर्ट करणारे मुख्यमंत्री, परत प्रधानमंत्र्यांसहित अमित शहा साहेबांबरोबर जे सगळे मंत्री ते सगळे हजर राहणार. आता हा मोठा कार्यक्रम करायचा म्हटल्यानंतर तो काय आता आज ठरलं आणि उद्या कार्यक्रम करणार असं नाही, ते चार पाच दिवस अगोदर ठरलं तर ते बाकीचं जे मंडप बिंडप या सगळ्या कामं कोणाला आमंत्रण पत्रिका कोणाकोणाला द्यायच्या, काय काय करायचं, ह्या सगळ्याचा वेळ लागतोच ना. पण त्याच्यासाठी एक डेटम लाईन ठरवले की की मग त्या कामाला वेग सुरू होतो.
साहेब, महादेवाला आपल्या काही पदाधिकाऱ्यांनी साकडं घातलंय, आपण पालकमंत्री व्हावं यासाठी अभिषेक देखील करण्यात आलेला आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये
असं आहे की ठीक आहे, मी त्या सगळ्यांचे आभार मानतो काय आणि आहे लोकांची काय श्रद्धा आहे परमेश्वराकडे मागणी घालायची वगैरे, आता आनंदाची गोष्ट आहे. मी त्यांच्या माझ्यावरच्या प्रेमाबद्दल मी त्यांचा आभारी आहे. परंतु हे सगळे शेवटी जे आहे हे सगळे लोक बसतील, मग कोण कोण मंत्री होणार हे ठरवणार, कुठली कुठली खाती जाणार मग हे ठरवणार, मग त्या झा ते झाल्यानंतर मग ते पालकमंत्री ठरवणार आणि तिन्ही पक्षाचे जे प्रमुख लोक जे आहेत ते एकत्र बसून ठरवतील.
साहेब, भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजून ठरत नाहीये. नेमकं कोण मुख्यमंत्री कोण याबाबत अजूनही संदिग्धता आहे.
हा,
महिला मुख्यमंत्री अजून महाराष्ट्राला मिळाल्या नाही, तुम्हाला असं वाटतं का की महिला
आता भाजप मुख्यमंत्री ठरवणार ना, भाजपला ठरवू द्या ना, तुम्ही आम्ही कशाला ठरवायचं मग?
नाही, पण महिला ते ठीक आहे, तो ते चेहरा ते शोधाल, पण एखादी महिला मुख्यमंत्री व्हावी असं वाटतं का?
काय मग असं तुम्हाला वाटत असेल पण तुम्ही ते करू शकणार आहात का? करणारे ते आहेत ना, त्यांच्यावर सोडून त्यांना सगळं कळत आहे. काय त्यांनी काही आजच ते निवडणूक लढत नाहीत की एकच राज्य नाही, अनेक राज्य त्यांच्याकडे आहेत, अनेक मोठे अनुभव त्यांच्याकडे आहेत, ते बरोबर करतात. योग्य वेळेला महिलांचा सुद्धा मान या राज्यामध्ये राखला जाईल. शेवटी एक लक्षात घ्या, अमेरिकेमध्ये अजूनही जे आहे महिला राष्ट्रपती होत नाही, पण या देशामध्ये दोन दोन वेळा महिला राष्ट्रपती झालेल्या आहेत, बरोबर, प्रधानमंत्री सुद्धा झाले. हा फरक आहे. हा म्हणजे याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या मार्गाने जाणारे लोक आहेतच ना, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणार.
साहेब, मंत्रिमंडळात
होईल ते
पाच
समाविष्ट होऊ पाहणाऱ्या आमदारांचं जे आहे ते रिपोर्ट कार्ड अमित शहाने मागवल्याची माहिती काय सत्य?
मला नाही
पाच तारखेला जो कार्यक्रम मुंबईमध्ये पार पडतो मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा, त्यामध्ये राष्ट्रवादीचे नेमकं किती लोक शपथ घेतील त्या संदर्भात काही माहिती?
काही माहित नाही. आता शिंदे साहेब आलेले आहेत काय ते आणि फडणवीस साहेब असतील किंवा हे काय अजितदादा वगैरे प्रमुख लोक बसतील, ठरवतील.